सीडीस्कोने लठ्ठपणा कमी करण्याच्या औषधाला भारतात लॉन्च करण्यासाठी मान्यता दिली आहे. औषध निर्मिती क्षेत्रातील दिग्गज कंपनी एली लिलीने लठ्ठपणा कमी करण्यासाठी औषध तयार केलंय. तर कंपनीचा दावा आहे की हे औषध लठ्ठपणा, जास्त वजन आणि टाईप 2 मधुमेहासाठी तयार केलंय. भारतात या औषधाची किंमत खूपच कमी असणार आहे. 2.5 मिलीग्रामची किंमत 3500 रुपये आणि 5 मिलीग्रामची किंमत 4375 रुपये इतकी आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर आठवड्यातून एकदा इंजेक्शनच्या स्वरूपात हे औषध तुम्ही घेऊ शकता. भूक कमी करण्यासाठी औषधाची मदत होणार आहे. 72 आठवड्यात 21.8 किलो वजन कमी केल्याचा कंपनीचा दावा आहे. तर 2.5 मिलीग्राम औषधाची किंमत 3500 रुपये इतकी आहे. 5 मिलीग्राम औषधाची किंमत असणार आहे 4375 रुपये.